हॅलो, प्रत्येक भाषेचं वैशिष्ट्य असतं, तसंच इंग्रजी भाषेचं वैशिष्ट्य आहे सायलेंट लेटर. इंग्रजी वाचन चांगले येण्यासाठी या सायलेंट लेटरबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. तर आज आपण जाणून घेऊया इंग्रजीमधील सायलेंट लेटर्स. जसं की हा शब्द आहे जोक, JOKE, पण ई सायलेंट असल्यामुळे याला फक्त आपण जोक म्हणतो. तसाच नेहमी वापरला जाणारा शब्द वॉक, WALK spelling असलं तरी त्यातला एल सायलेंट आहे. किंवा नी, याची सुरुवात जरी के ने झालेली असली तरी आपण त्याला वाचताना नी म्हणतो, कारण के सायलेंट आहे. मग असे सायलेंट लेटर कसे होतात हे आपण काही उदाहरण दाखल पाहू. जसं की पहिला नियम आहे, डब्ल्यू नंतर येणारं एच हे सायलेंट असतं. जसं की वर्ड आहे वेअर, त्याच्यामध्ये डब्ल्यू नंतर एच आलेला आहे तर एच सायलेंट आहे. व्हाईट, what यामध्ये आपण पाहू शकतो की डब्ल्यू नंतर एच आलेला आहे आणि त्यामुळे ते सायलेंट आहे. दुसरा नियम आहे, एन पूर्वी जर के आले असेल तर ते के सायलेंट असतं. जसं की नाईट, जरी स्पेलिंग KNIGHT असलं, सुरुवातीला के असलं तरी के सायलेंट आहे, याचा उच्चार होतो नाईट. नॉक, नॉलेज. तिसरा नियम, डी, के, एफ, एम यांच्या पूर्वी जर एल आला असेल तर एल सायलेंट होतं. ते कसं पहा, शुड. आता या शुड याच्यामध्ये SHOULD, पण या डीच्या पूर्वी एल आलंय, आपण शुल्ड नाही म्हणत. बऱ्याच वेळेला ही वाचताना चूक करतात विद्यार्थिनी, तर शुल्ड नाही तर ते शुड, कारण डी पूर्वी एल सायलेंट. तसंच टॉक, हाफ, काल्म या शब्दामध्ये आपण पाहू शकतो की डी, के, एफ, एम या लेटर्स पूर्वी एल आलेला आहे आणि ते एल सायलेंट आहे. चौथा नियम आपण समजावून घेऊया. जी पूर्वी जर डी आला असेल तर ते देखील सायलेंट असतं. जसं की एज, याच्यामध्ये EDGE, तर जीच्या पूर्वी डी आलेला आहे, आपण त्याचा उच्चार करत नाही म्हणून ते सायलेंट होतं, तर ते असेल एज. ब्रिज, बजेट या सर्व शब्दांमध्ये आपण पाहतो की जीच्या पूर्वी डी आलेला आहे, त्यामुळे ते डी सायलेंट झालेलं आहे. आणखीन एक नियम आहे की शब्दांच्या मध्येच जर GH हे लेटर्स आलेले असतील तर ते देखील सायलेंट होतात. तर लाईट, LIGHT, तर आपण GH चा उच्चार करत नाही म्हणजेच ते लेटर सायलेंट होतात. तर काय होतात? लाईट.
नाईट, ब्राईट यासारखे शब्द. मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल की इंग्रजीमध्ये सायलेंट लेटरची काय गंमत असते आणि ते सायलेंट लेटर कोणत्या नियमानुसार होत असतात. असे बरेचसे नियम आहेत, पण महत्वाचे काही नियम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेतलेले आहेत. Let's hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल.